नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल मी आणि माझी मैत्रीण गप्पा मारत बसलो होतो आणि आमचा विषय होता सध्याचा उन्हाळा. सगळीकडे प्रचंड ऊन वाढलेलं आहे आणि अशा उन्हामुळे लोकांना खूप त्रास होत आहे. अशक्तपणा येणं, गळून जाणं अशा समस्यांना सामोरं जावं लागत आहे. तर तिने मला सांगितलं की आम्ही उन्हाळ्यामध्ये काय किंवा इतर कुठल्याही ऋतूमध्ये आम्ही रोज कषाय पितो. कषाय काय आहे हे मला माहीत नव्हतं. तर तिने सांगितलं की आपली प्रतिकारशक्ती वाढवण्याकरता कषाय हे खूप फायदेशीर आहे आणि घरातल्या आपल्या 2-3 नेहमीच्या वापरातल्या इन्ग्रेडियंटनी हे कषाय बनवलं जातं. तिने मला त्याची रेसिपी दिली आणि लागलीच आज मी हे कषाय करायला घेतलेलं आहे, तुमच्याबरोबर शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा ते रोज प्या आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढवा. चला तर मग आता आपण हे कषाय कसं बनवतात ते बघूयात. तर ही कषाय पावडर आपल्या घरात नेहमी वापरण्यात येणाऱ्या पदार्थांपासूनच बनवली जाते. इथे हे धणे आहेत, हे मी 1 वाटी धणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी जिरे घेतलेले आहे आणि पाव वाटी बडीशोप घेतलेली आहे आणि 10 ते 12 इथे मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि यापासनं कषाय पावडर बनवली जाते. तर सर्वप्रथम आपण एक एक करून हे सगळे जिन्नस 2 ते 3 मिनटं भाजून घेऊयात. पॅन तापलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे धणे घातलेले आहेत. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे आणि एखाद 2 मिनटं आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. धणे, जिरं, बडीशेप आणि मेथी दाणे भाजून घ्यायचे आहेत आणि मग ते थंड करून घ्यायचे आणि मग त्याची पावडर बनवायची आहे. धणे भाजून झाल्यावर आता मी त्याच्यात जिरं घातलेलं आहे आणि जिरं भाजून घेत आहे. जिरंसुद्धा आता आपलं एखाद मिनटात भाजून होईल. मग त्याच्यामध्ये बडीशेप आणि मेथी दाणे घालून ते मी छान भाजून घेत आहे.
धने जिरे भाजून झालेलं आहे. आता पॅनमध्ये मी बडीशेप आणि मेथीदाणे घातलेले आहेत. ते सुद्धा आपण एखाद 2 मिनटं भाजून घेऊया. भाजून झाल्यावर हे सगळं थंड करायचं आहे आणि त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. चारही जिन्नस आपले भाजून झालेले आहेत. आता हे थंड झाले की आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊया आणि त्याची पावडर बनवून घेऊयात. ही आपण मिक्सरमधनं आता पावडर बनवलेले आहे या तिन्ही जिन्नसाचं. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालतीये आणि आता हे परत आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊयात, म्हणजे आपली कषाय पावडर तयार होईल. आपली कषाय पावडर तयार झालेली आहे. आता हे कषाय कसं बनवायचं ते आपण बघूयात. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडासा गूळ घालत आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. आणि 1 चमचा मी ही आत्ता बनवलेली कषाय पावडर घालते. हे सगळं छान ढवळून घेऊया. आपला गूळ वितळेपर्यंत हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. याचं प्रमाण असं आहे की तुम्ही जेवढं पाणी घ्याल त्याच्या निम्मे दूध घ्यायचं आहे. याला एक उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण दूध घालूया आणि त्यालासुद्धा एक छान उकळी आली की आपलं हेल्दी आणि प्रतिकारशक्ती वाढवणारं कषाय प्यायला तयार झालेलं असेल. याच्यामध्ये आता मी दूध घातलेलं आहे आणि हे छान ढवळून घेतलेलं आहे. याला एक आता छोटीशी उकळी आणून देऊया, म्हणजे आपलं कषाय प्यायला तयार झालेलं असेल. बरेच जण हे दूध न घालतासुद्धा पितात किंवा साखर आणि गूळ न घालतासुद्धा पितात. तुम्हाला जशा पद्धतीने बनवायचं आहे तशा पद्धतीने तुम्ही हे बनवून गरम किंवा थंड झाल्यावर सुद्धा हे पिऊ शकता. तर आता याला एक उकळी आली की आपण गॅस बंद करूया आणि मग हे गाळून घेऊया, म्हणजे आपलं हे कषाय प्यायला तयार झालेलं असेल. हे बघा, याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गाळून घेऊयात.
गरमागरम असं आपलं हे कषाय तयार झालेलं आहे. ही कषाय पावडर तुम्ही घरी जरूर बनवून ठेवा, जेणेकरून तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होईल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.